बाय बाय गाव. कारण आमच्या इथे गाडीचा टायमिंग नाही आहे, नऊ सव्वा नऊ असे वाजतात. आणि समोर धुकं बघा कसलं आहे, धुक्यातून चाललेलं आहे. आत्ताशे वाजले साडेआठ. नेत्रावती बरोबर पावणे बाराला आले संगमेश्वरला. गर्दी जाम आहे नेत्रावतीला, वरती पण जागा नाही आहे पूर्ण. आणि आपल्याला कामाला आलेलं आहे ते तांदळाचा बोचका. नमस्कार, मी रमेश खेवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. दोन तीन दिवस गावी होतो आणि आज आहे परतीचा प्रवास. आता मुंबईला जायचं आहे. आजचा असणार आहे परतीचा प्रवास. सूर्याची किरण असे बघा, सूर्योदय झाला आहे आणि जबरदस्त असे सूर्याची किरणं आलेले आहेत. आणि सकाळचं वातावरण बघा, धुकं आहे सगळं धुकं. हे बघा इकडचं वातावरण बघा, भारी झालं आहे सकाळचं. तर आपल्याला जायचं आहे, खालती एस टी येणार आहे बस स्टॉपवरती, ती नऊ वाजेपर्यंत येते, म्हणजे नऊ सव्वा नऊ किंवा पावणे नऊपर्यंत अशी येते. तर त्या गाडीला जायचं आहे आणि आपल्याला नेत्रावती गाठायचे. त्या टायमिंगमध्ये ही बस पोचली पाहिजे तिथे. शास्त्री पुलावरती उतरू, तिथून मग स्टेशनला जाऊ. काहीतरी दहा चोवीसचा टायमिंग आहे संगमेश्वरचा. जर लेट झाली तर बरंच होईल, अर्धा एक तास आपल्याला भेटेल. पण आज नेत्रावतीने जायचं आहे, थोडं लवकर जाऊ संध्याकाळी घरी. तर चला, आजचा हा प्रवासाचा व्हिडिओ असणार आहे. आपल्या व्हिडिओवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. व्हिडिओ आवडली तर एक लाईक नक्की करा. आणि हे बघा इथे मेथी टाकला आहे ना, हे बघा असे त्याला छोटे छोटे कोंब आलेत. आणि इकडे बघा हे इकडचं गावचं वातावरण. पुन्हा मिस करणार हे सगळं थोड्या दिवसासाठी, पुन्हा येऊ गावी. नाही खरंच जाऊचं नाही वाटत आहे. दोन तीन दिवस राहिला ना इथून निघूसच वाटत नाही. जाऊया. हा थंडी जाम आहे गावाला, जाम थंडी पडते. उठलो आहे कसा कसा, पण सकाळी गावाला लवकर जाग येते, कितीही जागरण असलं तरी पण जाग येते गावाला, जास्त झोप पण नाही लागत. चला, आज आपल्याकडे वजन बघा किती आहे. तांदूळ घ्यायचेत, एवढा वचका तांदळाचा. आणि ही एक बॅग आहे, जास्त नाही आहे कारण तिकीट नाही आहे, जनरलमधून प्रवास करायचा आहे. बघूया, भाऊची आहे इकडे. काय करते, पान खाते सकाळ सकाळी?
होय,
चल काम बिम जरा सांभाळून कर.
आता मी कुठे जाते, आता कुठे नाही आमचं.
जाऊ नको कुठे. मस्त
दाजीबा, ओ भास्कर दाजीबा, रात्रीला मग पायरव नाही तर कुठं?
सूर्य आलाय मस्त वरती.
बा तरी भागीश्रीला मी किती हाक मारत होता मग.
त्यांनी लाईट लावली नव्हती बाहेरची.
होय, लाईट नव्हती लावलेली. कारुकात होते, कारुकात होते.
होय चला, कुणीकडे चाललो?
येतो आता इकडे फिरत.
माणसं बघायला जायचं असतील.
माणसं मला अगोदर माहिती नाही ना, आज घरात आहेत ती बघितलं होतो.
कधी गवतात?
मग मग म्हणा ती काल मग उद्याला बघायचं आहे म्हणून.
मग ते मला घरात माणसं राहिलेली माहिती नाही ना.
गवत बाकी अजून काढायचं.
ए चल, तेवीस झालं.
चला जाऊया. फिरू नका जास्त बाहेर. हां, काम बिम सांभाळून करा. राखे येतोय बरोबर संगमेश्वरला. आज आहे बुधवारचा बाजार.
चल लवकर.
येऊ नका खाली. बाबा नो, बाबा कुठे गेले?
आतमध्ये चाय पिताय.
बाबा नो
ए लक्ष्मी निघाला आतमध्ये तो.
चला.
कटा कशाला वैभव निघाला पाठवून.
ते लवकर गेलेलं बरं खाली.
गाडी घे.
हा चला, खाली येऊ नको तू सोडायला.
नाही मी येत आहे, मी इथंच येत आहे.
हो, आहे भरलं आपण हो.
चला निघालो घरातून.
ड्रम भरला.
बाय बाय गाव.
तर पाटकी म्हातारीला हाक मारा.
ए काकू,
ती बघ तिकडे झाडू मारते.
ए काकू, होय चल. हा चल.
चल गे धन्यू बाय.
अगं काय झालं तर?
काय? हा पाणी गेलो आहे.
ते
आतमध्ये आतमध्ये टाक.
चला.
चला वहिनी.
ए जा फोन कर.
बा भाव्या गेला. चल.
हा जा सकाळ.
भाव्या गेला.
कुठं
कुठे गेला? आला काय नमन बघून? हा आता आला?
मग सांगितलं ना आता त्या टेम्पोत ना आला तो.
आमच्याबरोबर नाही आला रात्री.
मग शाळेत नाही शाळेत.
जा रे.
हा चल.
गेल्यावर फोन कर.
हा चला.
रम्या फोन कर.
हा होय, फोन करतो पोचल्यावर.
राख्यासाठी तुम्ही नाही दोघं नाही आहात.
नाही पोचल्यावर फोन करतो. गाडी फक्त टायमिंगवर भेटली पाहिजे. हा, कारण आमच्या इथे गाडीचा टायमिंग नाही आहे. नऊ सव्वा नऊ असे वाजतात. आली टायमिंगवर आणि नेत्रावती थोडी लेट झाली तर आपल्याला भेटेल. तो टायमिंगवरती जाऊ संध्याकाळी. हे बघा माणसाला कोंबडा. पाणी पाईप निघाला, पाईप काढला कोंबड्यानं काढला. पाणी वाया चाललंय. काय तांदळाचे बोचके?
ह्या काय रिटर्न गिफ्ट आहे. वैभव आहे सोबत, आम्ही दोघं आहे आज जायला. आणि समोर धुकं बघा कसलं आहे, धुक्यातून चाललेलो आहे. आत्ताशे वाजले साडेआठ. हे बरं वाटतंय जरा, दोन बोचके खांद्यांवरती. धुकं बघा कसलं आहे, जबरदस्त असं सीन लय भारी वाटतोय. धुक्यात हरवले सगळे रोड. हा चालला संगमेश्वरला आणि हा वरती जातो आमच्या वाडीत. इथे आहे घेवडेवाडीचं बस स्टॉप आणि हा पुढे कर्जुवे मागजन धामापूर या साईडला. आणि इथे आहे एस के पोल्ट्री फार्म. आमच्या इथे योग्य दरात गावरान कोंबडी मिळतील. संपर्क सुजय किंजळकर. हे कोंबडा दिसतोय ना, असली कोंबडी भेटतील इथे. चालू केला नाही, गावाला राहतो. ए मनी म्याव कुठं चालले? तेच काय मुंबईच, मुंबईला येते. अरे इकडे ये, कुठं चाललंय रे सकाळ सकाळी थंडीतून? गेली.
अरे पाठून पुढं दोनदा याला.
ए भरपूर आलेच पैसे.
नाही, भरपूर उठले.
काय नाही चाललायस? आपली एस टी आली लालपरी. आणि आज असेल गर्दी. आहे बुधवारचा बाजार. हाय बाबा पुढे बसला, ह्या भाई पुढेच बसलाय. पॅक आहे पूर्ण, गर्दी आहे. हे बोचके इथंच ठेवा रे.
व्हिडिओ काय व्हिडिओ कामाची नाही पाठी.
कोण आहे?
शाळेतली पोरं आहेत, कामाची नाही आहेत मेलीचे.
शाळेतले पोरा कोणगुसला चालली. चला पटापट.
चला बरोबर
हा आपण इथे, बापरे आज गर्दी, आज उभ्यानी प्रवास. कुठे चाललायस? ए ए वैभव पुढे चाललाय. गाडी झाली पॅक आजचे. हे बघा पूर्ण, हा, पूर्ण आता उभ्यानी प्रवास आहे. बापरे, आता हे कुठं बसणार? हा कोंडातलं स्टॉप आलंय. सगळे शाळेतले पोरं चढतायत वरती. अरे कुठे कुठे चाललायस? नमन आला अंगावरती.
बोला पुढे. दहा रुपये. मागे वर ये. जरा मागे जरा ये मुलीनो, मागे वा.
गाडी पूर्ण पॅक झाली आणि आम्ही पुढे कॅबिन मध्ये बसलेलो आहे.
रेल्वे स्टेशनला आलेलं आहे आणि पहिल्यांदा असं झालं असेल एवढे पब्लिक नाही दिसत आहे प्लॅटफॉर्मला. आणि गाडी झाली लेट, तर तोपर्यंत थोडा चहा वगैरे पिऊया. आणि इथे हे गोणी आहे ना, झाली होती लूज, तिकीट वगैरे काढलेली आहे. जाऊ पुढच्या डब्यामध्ये. हिला पुढे दोन डबे आहेत वाटतं आणि मागे एक आहे, बघूया आता. आज प्लॅटफॉर्म पूर्ण खाली खाली आहे. हे बघा, गाडीचं टायमिंग दाखवतोय पावणे अकराचा, अर्धा तास लेट दाखवतोय. बघूया, अजून कोण आलेला नाही आहे पब्लिक, म्हणजे गाडीला गर्दी नसावी. मागे आहे एक जनरल आहे वाटतं मागे. हे जनरल डबे किती आहेत?
जनरल डबे दोन दोन, पुढे दोन आणि पाठी दोन.
दोन दोन आहेत, मग काय व्यवस्थित बसायला भेटू दे.
आता बसायला भेटलं पाहिजे पा.
एस टीमध्ये आहे ना बसायलाच नाही भेटलं, शाळेतली पोरं. आणि आज बुधवार आहे, बुधवारचा बाजार संगमेश्वरचा, त्यामुळे बसायलाच नाही भेटलं. कॅबिनमध्ये कुठे त्या तांदळाची तांदळाची गोणी होती त्याच्यावरती बसायला भेटलं. हालत खराब होते. आणि शाळेतले पोरं आहेत त्यासाठी ती नऊची गाडी सगळी कर्जत वगैरे सगळी फिरत येते, पैसा फंड आणि फुणगूसची पोरं सगळी त्या गाडीने येतात शाळेत जायला, त्यामुळे थोडी गर्दी असते. आणि आज त्यात बुधवार पण होता आणि त्यात आम्ही निघालो. हो, वातावरण बघा भारी आहे इकडचं, जबरदस्त. दहा चाळीसला बघा तेजस एक्सप्रेस आले, मुंबईवरून आले. पूर्ण ए सी आहे नाही, पूर्ण ए सी आहे. त्याचा मागचा डबा भारी आहे, पूर्ण नजारा बघत बघत जाणार. तो बघा येतोय मागचा डबा. संगमेश्वरला हॉल्ट नाही आहे यायला.
बघा मागची ही कॅबिन आहे ना, जबरदस्त, सगळा व्ह्यू मिळतो इथून. प्रवासाचा आनंद घेत जातोय माणूस मागच्या डब्यातून.
वरून येणारी लोकमान्य टिळक टर्मिनस ला जाणारी गाडी नंबर एक सहा तीन चार सहा तिरुअनंतपुरम लोकमान्य टिळक टर्मिनस नेत्रावती एक्सप्रेस या गाडीवर डबे इंजिनापासून या क्रमांकावर आहेत.
आली वा एकदाची नेत्रावती एक्सप्रेस आलेली आहे आणि आम्ही तांदूळ घेऊन चाललेला आहे मुंबईला.
पार्सल यार्ड पाच पहिला अनरिझर्व्ड
चला, गाडी आल्यानंतर आता अनाऊन्समेंट करतायत. आणि तिथे मस्त बसलेलो होतो. आज गर्दी नाही आहे एवढी, तर बघूया आतमध्ये बसायला भेटते का. नेत्रावती बरोबर पावणे बाराला आले संगमेश्वरला
आम्हाला पण जागा द्या.
आणि थोडी गर्दी वाढली. दिवा गाडीची पण पब्लिक आता ह्या गाडीला जाणार.
ती माणसं सगळ्यांना घेऊन जायचं आपल्याला.
गर्दी जाम आहे नेत्रावतीला, वरती पण जागा नाही आहे पूर्ण. आणि आपल्याला कामाला आलेला आहे ते तांदळाचा बोचका, त्याच्यावर बसून आज प्रवास करायचा आहे. पूर्ण पॅक आहे. वैभव पण तांदळाच्या बोचक्यावरती बसला आहे.
याच्यावरती
वैभव, बरं झालं ना तांदूळ आणलेले,
एक नंबर.
अजूनही कोणी आणायला पाहिजे.
झोपलेलं असतं मग. गाडी आल्या तर चिपळूणला बरोबर साडेबारा वाजलेत आणि वडापाव आलेला इकडं भाई झोपलाय आरामात. चिपळूणचा स्पेशल वडापाव. चला पनवेलला गाडी खाली झाली, आता तेवढे कुठे बसायला जागा होईल. बघा, इथे बसून झोपा काढलाय. हे बघा,
काय काय केलं मग?
दातिवली क्रॉस झालाय आणि आता जर दिव्याला जर स्लो झाली ना तर उतरणार, नाहीतर मग ठाण्याला जावं लागणार आहे.
गर्दी अरे इथून गर्दी.
ठाण्याला आलो आहे बरोबर पाच पाचला आणून सोडलेला आहे ठाणा स्टेशनला. गाडी खाली झाली. आता हे एल टी डीला जाईल आणि आपण हा बोचका घेऊन घरात जाऊ. चला लोकल बघायचे, स्लो लोकल. लेट झाला तर गर्दी वाढणार वरती जायला. आणि कामावरून सुटणारी माणसं आहेत ना, त्यांची गर्दी वाढणार. हो, तांदूळ आणायला काय नाही, इथून न्यायला ना खूप हालत खराब होते. आता इथून दोन नंबरला जायचं, दोन दोन नंबर प्लॅटफॉर्मला. ते बघा तिकडे आहे. खांदा नुसता दुखत होतो. तांदूळ खायचे आहेत ना रेशनचे. हवा. चला फायनली घरी आलोय आणि चिकू पण भेटला. चिकू आठवण काढायचा माझी, खूप आठवण काढायचा आणि कॉल करून बोलायचा की कधी येणार कधी येणार. सो फायनली आलोय. खुश? जाऊ परत गावी?
नको.
नको?
नको जाऊ.
चला तर तांदूळ वगैरे आणले ना, त्यामुळे काय शूट नाही करायला भेटलं एवढं. माझा खांदा खूप दुखायला लागला ते बोचकं उचलून. तर चला, हा प्रवासाचा व्हिडिओ होता. सो व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye bye, tata, bye bye.